Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सायंकाळच्या सुमारास शेताकडून घराकडे गुरे घेऊन जात असताना मद्यधुंद अवस्थेतील कार चालक पोलीस कर्मचाऱ्याने शेतकऱ्यासह दोन गायांना जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात शेतकऱ्यासह गायांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील देवाडा खुर्द गावाजवळ मनसर गोंदिया महामार्गावर रविवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. हिरालाल कांबळे वय बावन्न वर्ष, राहणार देवाडा खुर्द असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व घटना पाहता मद्यधुंद अवस्थेत असलेला कार चालक पोलीस कर्मचारी गोविंद ठाकरे याला संतप्त गावकऱ्यांनी चोप दिली. दरम्यान संतप्त नागरिकांनी महामार्ग जाम केल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. सदर पोलीस कर्मचारी हा करडी पोलीस ठाण्याचा कर्मचारी असून तो गंभीर जखमी झाल्याने त्याला भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. कशिश पार्क येथील सिद्धिविनायक मंदिरात काल महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावेत यासाठी प्रार्थना करण्याच्या उद्देशाने ही महाआरती करण्यात आली. या महाआरतीत महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी एकनाथ शिंदे यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी सिद्धिविनायकासमोर प्रार्थना केली. उपस्थितांनी एकनाथ शिंदे यांना पुनश्च मुख्यमंत्री व्हावेत असे साकडे गणरायाला घातले आहे. आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार देशामध्ये झाला पाहिजे. हर घर आयुर्वेद पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून देशात देश का प्रकृती परीक्षण अभियानाला आज संविधान दिनापासून सुरुवात होणार आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे मोफत आरोग्य व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले की देशातील पाच कोटी लोकांचे प्रकृती परीक्षण करणे हे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. या अभियानासाठी एक मोबाईल ॲप देखील तयार करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील जालना रोडवर काल आकाशवाणीकडून जात असलेल्या बोलेरो गाडीचा मोटारसायकल व सायकल चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात अपघात झाला. दुचाकी चालक आणि सायकल चालक हे दुभाजकाच्या बाजूने जात होते. बोलेरो चालक सरळ रस्त्याने जात होता, परंतु सायकल चालक हा मधोमध असल्याने कोणत्या दिशेने गाडी घ्यावी हे बोलेरोच्या चालकाला कळाले नाही आणि त्याने दुचाकी चालक व मोटारसायकल चालकाचे प्राण वाचवण्यासाठी गाडी दुभाजकावर घातली. यामध्ये गाडी पलटी झाली. गाडीमध्ये फक्त चालक होता. गाडी पलटी होताच चालकाला सुखरूप गाडीतून बाहेर काढण्यात आले.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात दोन गटांमध्ये वाद झाला. या वादातून माळीपेठ भागासह इतर काही ठिकाणांची वाहने पेटवून देण्यात आली. यात त्या वाहनांची प्रचंड नुकसान झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत तेवीस आरोपींना ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. आज मेहकरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबई गोवा महामार्गावर इंदापूर नजीक असणाऱ्या वावे दिवाळी गावाजवळ एका कार अपघातामध्ये पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. महाड दिशेकडून मुंबई दिशेकडे जात असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कार थेट नदीत कोसळली. यामुळे कारचा संपूर्ण चक्काचूर झाल्याने या कारमधील देवयानी दशरथ दुदुमकर आणि दशरथ दुदुमकर या दाम्पत्याचा जागीच मृत्यू झालाय. सोमवारी सायंकाळी उशिरा हा अपघात घडला होता. या अपघातातील वाहन क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले. राज्यात भाजपाने मोठी मुसंडी मारली आहे. यात ओबीसी समाजाचा मोठा वाटा आहे व भाजपाच्या यशात ओबीसी समाजाचा वाटा असल्याची चर्चा होत असतानाच ओबीसी नेते मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची नुकतीच भेट घेतली. या भेटीनंतर ओबीसी समुदायाच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ टाकली जाणार का अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आले आहे. त्यातच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी राज्यात ओबीसींच्या हिताचं रक्षण करणारे मुख्यमंत्री हवे असे म्हटले आहे. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यात पुन्हा एकदा आपले सरकार स्थापन होणार आहे. महायुती म्हणून आपण एकत्रित निवडणूक लढवली आणि आजही एकत्रच आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काही मंडळींनी सर्वांना एकत्र जमवण्याचे व मुंबईत येण्याचे आवाहन केले आहे. तुमच्या या प्रेमासाठी मी अत्यंत मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीने माझ्या समर्थनार्थ कुणीही एकत्र जमू नये असे आवाहन मी करतो. पुन्हा एकदा माझी नम्र विनंती की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही एकत्रित जमू नये. समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी महायुती भक्कम होती आहे आणि यापुढेही भक्कम राहील असे एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. महायुतीला विधानसभेत यश मिळाल्यानंतर आता तिन्ही घटक पक्षांकडून सातत्याने आपापल्या नेत्यांची नावे मुख्यमंत्री पदासाठी पुढे केली जात आहेत. भाजपचे अनेक कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आग्रही आहेत, तर शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत असा दावा केला जात आहे. तसेच अजित पवार गटानेही मुख्यमंत्री पदावर दावा केला आहे. त्यामुळे नेमका कोणाचा मुख्यमंत्री होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि आमदार नरहरी झिरवाळ यांनी एक मोठा दावा केला आहे. अजित पवार आणि शरद पवार कधीही एकत्र येऊ शकतात असे विधान नरहरी झिरवाळ यांनी केले आहे.
सत्ता सत्ता असते, त्यावेळी मराठी नेत्यांना गुडघ्यावर टेकवले होते आणि आताही तेच सत्तेत आहेत, त्याचे आम्हाला काही वाटत नाही व मराठ्यांनी त्यांना पाच वर्ष हाताळलं आहे, त्यामुळे आता हाताळणे त्यांना काही अवघड नाही. त्यामुळे कोणीही मुख्यमंत्री झाले काय किंवा नाही झाले काय, आम्हाला त्याबद्दल कोणतेही सोयरसुतक नाही, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. आम्ही मात्र आरक्षणासाठी प्रचंड मोठा लढा करणार आहोत. देशात कधीही झाले नसेल असे भव्य आणि मोठे सामूहिक आमरण उपोषण करणार आहोत. मराठे पुन्हा एकदा कडवी झुंज देणार आहेत. आता राजकीय विषय संपला आहे. ज्याला निवडून आणायचे त्याला निवडून आणले आणि ज्याला पाडायचे होते त्याला पाडले आहे. पण मराठ्यांनी जे सांगितले होते त्यांनी केले आहे. आता त्यांच्या लेकरांचा प्रश्न आहे, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.